लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बालमटाकळी येथे बळीराजा व्यापारी संकुलाचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. खासदार लोकनेते निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत व हरिभक्त परायण महंत राम महाराज झिंजुरके यांच्या शुभ हस्ते बालमटाकळी येथे कैलासवासी सुखदेव घोरपडे यांच्या स्मरणार्थ घोरपडे बंधूंनी उभारलेल्या बळीराजा व्यापारी संकुलाचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झाले. या व्यापारी संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सामाजिक भान जपणारा व आयुष्यात माणसे कमावणारा जीवनात कधीच अयशस्वी होत नाही, त्यामुळे माणसे कमवा, आयुष्यात कोणतीच गोष्ट कमी पडत नाही, असे मत उद्घाटन प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी व्यक्त करत घोरपडे बंधूंनी उभारलेल्या व्यापारी संकुलाचे कौतुक करून त्यांना उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व समाजाच्या हितासाठी भारत घोरपडे नेहमी पुढाकार घेत असतात, असे देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. हरिभक्त परायण राहुल महाराज गरड यांनी देखील घोरपडे बंधूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी हरिभक्त परायण अंबादास महाराज केसभट, श्री बंडूकाका रासने, श्री हरीशजी भारदे, डॉक्टर प्रकाश घनवट, डॉक्टर प्रमोद जाधव, रामनाथ दादा राजपुरे, हरिश्चंद्र घाडगे, विठ्ठल देशमुख, अशोक खिळे, बाळासाहेब दोडके, माणिकाप्पा शिंदे, आबासाहेब घोरपडे, कासमभाई शेख, सोहेल शेख, बाबा पठाण, मयूर हुंडेकरी, प्रमोद मिसाळ, राठोड सर आदींसह गावातील प्रतिष्ठित मंडळी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.